हिवाळा म्हटलं की गुलाबी बोचरी थंडी, हवेतील नैसर्गिक गारवा अशा रम्य वातावरणात अनेक ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, महोत्सव आयोजित केले जातात. नाशिक पंचवटी विभागात असलेल्या आडगाव या ठिकाणी सोमवार एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नववर्ष आरंभी अतुल मते युवा मंच आणि शिवजन्मोत्सव समिती आडगाव अध्यक्ष अतुल शंकरराव मते यांच्या मार्गदर्शनाखाली एक जानेवारी दोन हजार चोवीस ते सात जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आडगाव महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या आडगाव महोत्सवाचं उद्घाटन प्रसिद्ध ऑलिम्पियन आणि आंतरराष्ट्रीय धावपटू कविता राऊत, आडगाव भूषण, आडगाव येथील आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू आकाश गीते यांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करत प्रवेशद्वार फीत कापून आडगाव महोत्सवास जोरदार प्रारंभ झाला. या आडगाव महोत्सवात मनोरंजन, क्रीडा, सांस्कृतिक आणि भव्य असं शिवकालीन शस्त्र प्रदर्शन आडगाव मेडिकल कॉलेज फाटा या बाजूला असलेल्या भव्य मैदानात हा आडगाव महोत्सव संपन्न होणार आहे. आडगाव प्रतिष्ठित ग्रामस्थ असलेले शंकरराव मते, अतुल मते युवा मंच संस्थापक अध्यक्ष तथा आडगाव शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष अतुल शंकरराव मते यांच्या मार्गदर्शनाखाली आडगाव ग्रामस्थ यांनी हा आडगाव महोत्सव आयोजित केला आहे. आडगाव महोत्सव उद्घाटन प्रमुख पाहुणे यांनी या आडगाव महोत्सव आयोजनासाठी अतुल मते यांचं कौतुक करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना कविता राऊत आणि अतुल मते यांनी दिली.
अ, नमस्कार. अतुलदादा मते युवा मंच आडगाव महोत्सव अ, आजपासून सुरू होत झालेला आहे आणि मी सगळ्यात पहिले अतुल दादा आणि त्यांच्या सहकार्यांचे आभार मानेल की अ, खेळाडूंसाठी त्यांनी एवढं मोठं इंटरनॅशनल लेवलचं प्लॅटफॉर्म तयार करून दिलं. अशा अनेक कवितासारखे अ, खेळाडू आहेत, पण त्यांना प्लॅटफॉर्म मिळत न नसल्यामुळे अ, आपलं अ, भारत हे मेडल टॅलीच्या मागे राहतं. जर असेच दादांच्या माध्यमातून प्लॅटफॉर्म खेळाडूंना मिळाला तर नक्की आपल्या भारताची मेडल टॅली येत्या एशियन गेम्स, कॉमनवेल्थ गेम्स, ऑलिम्पिकची मेडल टॅली वाढेल असा मला पूर्ण विश्वास आहे. दादांना मी रिक्वेस्ट करेल की अ, हे अ, काम जे तुमचं आहे ते असंच सुरू राहू द्या आणि पुढच्या वर्षी अ, परत असाच अ, महोत्सव घ्यावा आणि आमच्या खेळाडूंना प्लॅटफॉर्म तयार करून द्यावं असं मी दादांकडे आज मागणी करते आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे पुनश्च एकदा आभार मानते की अ, खरंच हे जे काम केलेलं आहे, बाकी महोत्सव बरेच होतात, अ, पण खेळाडूंकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं. तर हे दादांनी अम, दादांच्या लक्षात आलं असेल तर दादांचं हे कामाला मी अ, खूप खूप शुभेच्छा देते आणि येत्या काळात सुद्धा दादांनी असंच काम करत राहावं अ, असं आणि अ, नवीन वर्षाच्या अ, त्यांना खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या सर्व परिवाराला शुभेच्छा देते की तुमचं आरोग्य उत्तम अ, दायी जावो आणि पुढच्या वर्षी ह्या महोत्सवाची आम्ही सगळे खेळाडू वाट बघू.
आडगाव येथील आमचे सामाजिक कार्यकर्ते अतुलदादा मते तसेच अतुलदादा म युवा मंच यांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य असा महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर हा फार मोठा इव्हेंट आहे, जवळजवळ एक साप्ताहिक कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये क्रीडा आहे, संस्कृतीचा कार्यक्रम आहे, विविध स्पर्धा आहेत वेगवेगळ्या. अतिशय मोठा कार्यक्रम या ठिकाणी अतुलदादा युवा मंचच्या वतीने घेण्यात आलेला आहे. मी सर्व आडगाव ग्रामस्थांच्या वतीने अतुलदादा आणि त्यांचं सर्व या ठिकाणी त्यांच्याबरोबर कार्यरत असलेले सर्व कार्यकर्ते, त्यांना मी पदाधिकारी यांना धन्यवाद देतो आणि निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून आमच्या या पंचक्रोशीतील आडगावचा सर्व सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये नावलौकिक होईल अशी मला अपेक्षा आहे.
आज नवीन वर्ष दोन हजार चोवीसच्या निमित्ताने आम्ही आडगाव व आडगाव परिसरातील पंचक्रोशीतील नागरिक व नाशिककरांसाठी आडगाव महोत्सव म्हणून एक पर्वणी घेण्याचं आयोजन गेल्या महिनाभरापासून करतोय आणि खऱ्या अर्थाने आज आपल्या सर्वांच्या साक्षीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. गेल्या तासाभरापूर्वी अनेक मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होऊन हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आणि या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे किंवा या कार्यक्रमाचा जो सोहळा आहे हा चांगल्या पद्धतीने होण्यासाठी सहकार्य केलं. आपल्या माध्यमातून मी आमच्या युवा मंचाच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने इथे चालू झालेल्या महोत्सवाला सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी भेट द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.